बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार. ओ हो हो पेटू दे आसमंत हे सार, आग बन तू आता. येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता.
रातोळी आणि आसपासच्या परिसरातील माझे सगळे बंधू आणि भगिनी, ही घोषणा दिल्यावरती अंगामध्ये कसं चैतन्य संचारतं, संचारतं का नाही? काय माय मावल्यानं हो का नाही? असं चैतन्य संचारतं. आणि ही फक्त घोषणा नाहीये, आपल्या सगळ्यांचा जीवन मंत्र आहे. आणि आजच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्या सगळ्यांचे लाडके भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आमदार राम रातोळीकर भाऊ यांनी आज या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं.
तुझ्या वाचुनी शून्य अवघे चराचर अशी सर्वव्यापी तुझी चेतना, तुझी थोरवी काय वर्णेल कोणी, तुला ज्ञात उमलायच्या वेदना. तू.